ओके.
जय भीम मित्रांनो, आज आपण येला आपल्या बहिणीच्या घरी, कारण की आपलं घर जोईपासून बांधणं चालू आहे, तोपासून आपलं सगळं कपडे सगळे कपडे गिपडे इकडे जाईल. तर आता कपडे गिपडे घालायला आलतो आपण, कारण की सकाळीच फोन आला होता साहेब लोकांचा की बा आम्ही येऊ राहिलो, तर 2-2:30 वाजेपर्यंत पोचून जाऊ म्हणत. तर त्याच्यासाठी म्हटलं की आता कामावर जावं लागते आपल्याला, 10 वाजता जाऊ आपण, आता दाढी वगैरे करू, कारण की एवढं अशी दिसलो आपण द्यायला ते म्हणतील की काय बा पगार गिगार घेता नाही काय, थोडं साहेब लोक येऊ राहिले, थोडं चांगलंच तरी जावं लागेल आपल्याला. तर आता आपण दाढी गिडी करायला जाऊ. आता आपण पहिले कपडे काढून ठेवले आंघोळ करायच्या अगोदर, किंवा ते मग दाढीचे केस केस उडतात, त्यासाठी कपडे घेतले की निघलो. तर जाऊ आता आपण दाढी करायला निघलोच होतो. तर आपण फ्लिपकार्टहून एक पार्सल बोलावलं, तर त्याचा फोन आला होता की बा झेंड्यावर आहो, ते पार्सल घेऊन जा, टी शर्ट बोलावलं होता आपण यायला. आता त्याला फोन लावून इकडे बोलावलं, आलेच ते, दाखवतो तुम्हाला ते पार्सल. ते अतिसाक जिना ठोकूर आले, ते म्हणतात ते झाड तोडा. आणि मामाचा फोन आला होता की बा तुम्ही म्हणजे जाय आणि तार आणून दे 4 किलो, त्याच्या घरी बी आज त्याची सेंटी लोहा बांधणं आहे. म्हणजे कामं कर, आपले कामं करावं की त्याचे कामं करावं समजत बी नाही. पाहू आता थोडे लेट जाऊ दाढी करायला, पहिले हे करून घेऊ आपलं, निपटून घेऊ सगळे कामं धंदे, मग जाऊ दाढी करायला. तसं आपला एक माणूस आहे कामावर ठेवेल, म्हणजे एक जण जायला ड्युटीवर, आपल्याला बी जाणं पडेल, आपण थोडे लेट जाऊ. ठीक आहे, पाहू आता कुऱ्हाड पाहून ते झाडाच्या थोड्या टांगा छाटून देऊ दे. आपण गेलो दाढी गिडी करायला, पण आज ते सेना महाराजची पुण्यस्थिती आहे, तर त्या कारणानं सगळे कटिंगचे दुकानं बंद आहेत. तर म्हटलं आता जाऊ द्या, आता तसेच जाऊ, मॅडमला कसंही वाटो काही वाटो, आता काय मजबुरी आहे आपली, आता आपण जाऊ तसंच. आता मस्त पैकी म्हणजे काही खाऊ घेऊ आणि चालले जाऊ ड्युटीवर. म्हणजे संध्याकाळी याचं काम आहे घरी, आता आंघोळ गिंघोळ करू आपण. चला आता जातो ड्युटीवर, दाखवतो तुम्हाला ड्युटीवर जाताना. आपण ड्युटीवर आता आपले मॅडम लोक येतील, आपली फुल तयारी झालेली आहे, झाडं वगैरे आपण सगळं आणून ठेवलं, तर आता आपल्याला काही जास्त प्रॉब्लेम नाही. कवाही मॅडम आल्या तर आपलं ओके आहे. तुम्हाला झाडं दाखवतो, झाडं कोणचे आणले तर हे बा, एक लिंबाचं आणलं आणि एक बदामचं आणलं आणि एक जामाचं आणलं. 3च झाडं आणले, जास्त झाडं नाही आणले. आता गड्डे वगैरे खंदू आपण, दाखवू. हे आपलं आयडेंटिटी कार्ड, हे आपलं आयडेंटिटी कार्ड क्रिस्टल कंपनीचं. तर चला पाहू आपण आता मॅडम आल्यावर, तर लोक मॅडमचा वेट करू आपण, किती टाइम लागते. सध्या बाळापूरला हाव म्हणत मॅडम, तर बाळापूरहून यायला जास्तीत जास्त 20 एक मिनिटं लागतील. त्यातलं 10 मिनिटं अगोदर सांगितलं होतं मॅडमने, म्हणजे 10 ते 12 मिनिटामध्ये मॅडम हजर होऊन जातील. 20-25 मिनिटं, अर्धा घंटा पकडून घ्या. चला बाय, पाहू आता मॅडम आल्यावर.
फायनली आपल्या मॅडम आता चालल्या गेल्या. आता झालं आपण फ्री, म्हणजे आता टेन्शन नाही राहिलं जास्त. मॅडम आल्या, मॅडमनं मस्त विचारपूस केली, आपले झाडं वगैरे लावून दिले आणि चालल्या गेल्या मॅडम. व्यवस्थित आहे म्हणत काम गेम सगळ्या गोष्टी. तर आता गेल्या मॅडम, आता टेन्शन नाही, आता मस्त आराम करू, घरी जाऊ, जेवण खावण करू. काहीच नाही, नाश्ताच केला होता सकाळी, तर थोडासा खाल्ला, जेवण बी बरोबर झालं नाही. तर आता जाऊ घरी, काही बनवू मस्तपैकी खाऊ, नंतर पाहू आता काय करायचं आहे आता. चला बाय, आजच्या दिवशी एवढंच, बाकी आता उद्या पाहू.